पुणे नाशिक महामार्गावर नारायणगावजवळ गतिरोधकाचा अंदाज न आल्याने अपघात झाल्याची घटना घडली असून या अपघातात छोट्या माल वाहतूक टेम्पोत असलेले चालक व त्यांच्या कुटुंबातील सदस्य किरकोळ जखमी झाले आहेत. पुणे नाशिक महामार्गावर नारायणगावजवळ पुलाजवळ उताराला असलेल्या गतिरोधकावर पांढरे पट्टे मारले नसल्याने रात्रीच्या वेळी गतिरोधक असल्याचा अंदाज येत नाही. यावरून येणारी गाडी स्पीडमध्ये आल्यानंतर अचानक स्पीड ब्रेकर पुढे आल्यानंतर ब्रेक मारल्यास गाडी अनेकदा इतर वाहनांना धडकून अपघात होतो. असाच अपघाताचा प्रकार रात्री घडला असून या अपघातात सोमवारी रात्री झाला असून या अपघातात चालक किरकोळ जखमी झाला आहे. याबाबत अभिनेते, निर्माते, दिग्दर्शक अभय वाव्हळ यांनी संताप व्यक्त केला असून नॅशनल हायवेच्या गलथान कारभारामुळे हे सर्व होत असून नॅशनल हायवेच्या अधिकारी फक्त पगार घेतात, त्यांना नागरिकांच्या सुरक्षिततेची काळजी नाही. केंद्रीय मंत्री नितीनजी गडकरी यांनी याबाबत योग्य त्या उपाययोजना करून संबंधित अधिकाऱ्यांना सूचना द्याव्यात अशी मागणी देखील अभय वाव्हळ यांनी केली आहे.
मी प्रवीण गवळी, राहणार मोशी आहे. गाडी मी नारायणगावला आलो होतो मार्केटसाठी. मार्केटच्या नंतर म्हणलं पाहुण्यांना भेटून जावं, मित्र आहेत माझे, त्यांच्याकडे भेटायला चाललो होतो. तर ह्या नदीच्या पुलावरती वरून मोठा जो ब्रिज आहे, मार्केटला रोड जो रोड जातो, त्या ब्रिज ओलांडल्याच्या नंतर मोठा उतार आहे. त्या उताराने गाडी ज्यावेळेस फास्ट येते तर इथं नदीचा पूल लागतो एक. नदी ओलांडल्याच्या नंतर तो एक गतिरोधक असा आहे की तो दिसतच नाही अजिबात, आणि दिसतो कवा तर फार जवळ आल्याच्या नंतर. त्यावेळेस गाडी अति स्पीडला आणि स्पीडमध्ये ते ब्रेक दाबल्याच्या नंतर गाडी चाकं घसरतात आणि गाडी आजूबाजूला कोणत्याही गाडीवरती म्हणा किंवा डिवायडरवरती जाऊन काहीतरी अनावश्यक गोष्ट घडते. अशा जे काही गोष्टी घडतात ना, या गोष्टी घडू नयेत म्हणून हा डिवायडर इथून हटवावा अशी माझी नम्रतेची विनंती आहे तुम्हाला.
काय विषय झाला?
नमस्कार, मी अभय रंगनाथ वाव्हळ. आज नारायणगाव बायपासला खूप मोठा ॲक्सिडेंट झाला. ही गाडी ह्या स्पीड ब्रेकरमुळं पलटी झाली आणि गाडीत असणारी लहान मुलं, त्या माता भगिनी आणि हे स्वतः यांना प्रचंड जखम झाली. मला या नॅशनल हायवेच्या नालायक अधिकाऱ्यांना विचारायचं आहे, बाबांनो, तुम्हाला माणसांच्या जीवाची किंमत आहे का? ज्याचा फुकाट पगार तुम्ही खाता आहे, निदान त्या कामाशी तुम्ही इमाने इतावर राहणार आहात की नाही राहणार? तुमचं दिलेलं काम तुम्ही प्रामाणिकपणे केलं तर हजारो लोकांचे जीव वाचतील. 9 महिन्यापूर्वी याच नारायणगावच्या रस्त्यांवरती, हायवेवरती माझ्या भावाचा देखील ॲक्सिडेंट झाला होता आणि त्याच्यात तो मृत्युमुखी पडला. घरातला माणूस गेल्यानंतर त्याला काय वेदना होता, त्याला काय दुःख होतं, हे तुमच्या घरातला माणूस गेल्यानंतर तुम्हाला कळणार आहे का? नालायकांनो, निर्लज्जांनो, जरा तुम्ही जो पगार खाता निदान त्याची तर लाज आणि त्याची तर किंमत ठेवा. तो स्पीड ब्रेकर एकतर तुम्ही पूर्णपणे काढला पाहिजे, नाही तर त्या स्पीड ब्रेकरवरती तुम्ही पांढऱ्या पट्ट्या मारल्या पाहिजे. निदान तुम्हाला दिलेलं काम तुम्ही प्रामाणिकपणे करणार आहात का नाही? अरे देवाला तर घाबरा, कर्मांना.
आणि नीच आणि नालायकपणाचा कळस करून ठेवला आहे. सगळे बिंडोक आणि बेअक्कल अधिकारी खरं तर प्रशासनात बसलेत. या निमित्तानं मला नॅशनल हायवेच्या अधिकाऱ्यांना विनंती करायची, मला खरं तर या रस्ते वाहतूक मंत्रालयाला या निमित्ताने विनंती करायची की काम करणारे अधिकारी नेमा. ह्या पूर्ण नारायणगाव बायपासवरती तुम्ही स्पीड ब्रेकर करून ठेवलेत. एक तर ते स्पीड ब्रेकर काढा किंवा त्याच्यावरती ठळकपणे पांढऱ्या पट्ट्या मारा. लोक मेल्यानंतर जर तुम्हाला जाग येणार असेल आणि त्यांच्या जीवाची किंमत तुम्ही पैशात करणार असाल तर तुमच्यासारखे कळमदरिद्री तुम्हीच आहात. या निमित्तानं मी सांगतो, आज हे दादा हे बिचारे यांना तुम्ही एवढं पाहायला लागले, त्या लहान बाळाला लागले. उद्या समजा हाच आप त्यांच्या जीवावरती बेतला असं अपघातामध्ये मृत्युमुखी, त्यावेळेस तुम्ही काय केलं? मला या निमित्तानं खरं तर आदरणीय नितीनजी गडकरी साहेबांना विनंती करायची, साहेब तुमचा महाराष्ट्राचा जो नॅशनल हायवेचा जो विभाग आहे अत्यंत त्याच्यामध्ये नालायक आणि निष्ठुर अधिकारी आहेत. इथल्या लोकांच्या जीवांची किंमत ते पैशात करतात. कृपया आपण या गोष्टीला गांभीर्याने बघा आणि इथल्या लोकांना खरं तर या बायपासपासनं जे स्पीड ब्रेकर टाकले त्याच्यापासून मुक्ती द्या, नाही तर त्याच्यावरती ठळक पट्टा मारा. ही विनंती मला खरं तर तुम्हाला या निमित्तानं करायची.
तुमचा फ्लॅट, घर, बंगला, व्यापारी गाडे, दुकान, जागा, शेतजमीन, प्लॉट्स विकायचे आहेत का? विकायचे असतील तर आजच आमच्याशी संपर्क साधा. स्थावर मालमत्ता खरेदी विक्रीसाठी आंबेगाव तालुक्यातील विश्वसनीय नाव म्हणजे सीता प्रॉपर्टीज. आमची वैशिष्ट्ये: जलद व्यवहार, तुमच्या प्रॉपर्टीजची योग्य किंमत, मालक व ग्राहक यांच्यात समोरासमोर पारदर्शक व्यवहार. आमचा संपर्क 7972822433 व 8010250954.